मितेशला न्याय मिळावा यासाठी काढण्यात आलेल्या कँडल मार्चला उत्स्फूर्त प्रतिसाद. जाहीर निषेध करीत मारेकऱ्यांना फाशीच्या शिक्षेची मागणी. पेण, विजय मोकल.
आणि त्या गुन्हेगारांनी त्यांचं खऱ्या अर्थाने मर्डर केलं. माझा ज्या ते पाच कोण आरोपी होते त्यांच्या माऊलीला प्रश्न आहे की या पाच मधून पाचही जर तुमचे गेले असते तर तुम्हाला दुःख काय वाटलं असतं? जो आज मितेश जनार्दन पाटील, मी परवा यांच्या घरी गेलो की माऊली आज सत्तावीस वर्ष मुलाला लहानाचा मोठा केला आणि मितेशचं कार्य काय ते गेल्यानंतर पण तुम्हाला दिसते की सर्वसामान्यामध्ये राहणारा वावरणारा, कोणाशी वाद नाही, हसून खेळून बागडणारा आज भर जवानीमध्ये त्याचा तुम्ही निर्घृण हत्या करता, ही खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे. खरं तर या गडब गावाचं या तालुक्याने धन्यवाद मानायला पाहिजे की कुठलीही चळवळ असो, कुठला अन्याय कोणावर होत असेल तर हा गडब गाव पहिला त्यामध्ये उडी मारतो. आणि त्याचे सुंदर उदाहरण एम I D C मध्ये पण बघितलं आणि आजच्या या वस्तुस्थितीमध्ये बघितलं, पूर्ण गाव आहे. त्यांना काहीतरी चौदा दिवसाची एमसीआर मिळालेली आहे. राहिलं बाकीचं काय ते आपले सर्व ग्रामस्थ मला कधीही बोलवा, मी तुमच्यासोबत यायला. आपण एस पी साहेबांना पण जाब विचारू की जर ते आरोपी सुटले असते तर कसे सुटले. मला आता चालता चालता पण आज नाग एक गरीब बिचारा आपला मितेश सर्वांना सोडून गेला. मी जास्त बोलणार नाही, परंतु प्रामाणिक सर्व गडब गावाला सांगतो की कधीही रात्री दोन वाजता कधीही मला फोन करा, कधीही मला बोलवा, मी येणार आहे. कारण यामध्ये आपल्याला आरोपीला ही फाशी होणं गरजेचंच आहे. आणि एक हजार एक टक्का तुम्हाला सांगतो की मी तुमच्या सोबत असेल, कुठेही मला बोलवा आणि मी कोणाला घाबरत नाही, पण तुम्हाला माहिती आहे आपल्याला जाब विचारायची आपल्या ताकद आहे. आपण सत्य बोलतोय म्हणून आपण जाब विचारतो. त्याच्यामुळं मितेशला कुठल्याही परिस्थितीत न्याय मिळणार याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. राहिलं बाकीच्या गोष्टी काय मला सांगा, मी आहे तुमच्यासोबत.
क्षुल्लक कारणासाठी मितेश पाटील याची हत्या करण्यात आली.
मी
ही गोष्ट निषेधार्ह आहे. त्याच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा होण्यासाठी जी एकजूट दाखविली आहे त्याच एकजुटीने त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. आपण जी भूमिका घेणार त्यासाठी सदैव तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, असा विश्वास माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी मितेशला न्याय मिळावा यासाठी काढण्यात आलेल्या कँडल मार्चच्या वेळी मार्गदर्शन करताना दिला. शनिवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अलिबाग समुद्रकिनारी झालेल्या हत्याकांडात पेण तालुक्यातील गडब गावातील तरुण मितेश जनार्दन पाटील याची धारदार हत्याराने वार करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. मितेश पाटील याच्या हत्येच्या निषेधार्थ व त्याला न्याय मिळावा यासाठी काढण्यात आलेल्या कँडल मार्चला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याच्या हत्येचा जाहीर निषेध करीत मारेकऱ्यांना फाशीच्या शिक्षा व्हावी व त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळावा अशा एकमुखी मागणी करीत सदर घटनेचा जाहीर निषेध यावेळी करण्यात आला. यावेळी माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे, माजी जी प सदस्य प्रभाकर हरिओम म्हात्रे, युवा नेते ललित पाटील, समीर म्हात्रे, नरेश गावंड, गडबाजी, माजी सरपंच सदस्य हिराजी चोबले, अप्पा सत्वे, समिधा पाटील यांच्यासह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हनुमान मंदिर येथून कँडल मार्चला सुरुवात करण्यात आली. गडब गावातील सर्व पाड्यातून निषेधाच्या व मितेशला न्याय मिळावा यासाठी घोषणा देण्यात येत होत्या. गडब गावाच्या प्रवेशद्वारावर सभेत रूपांतर झाले. यावेळी अनेकांनी मितेशच्या हत्येचा निषेध करीत मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली.
दाटला अंधार दुःखाच्या या साथीला प्रेमाचा योगाव मुक्या आसमाना काही मोल नाही, सोबतीला शोभणारी तुझी साथ नाही.
काय करू थांबना, चूक माझी सांगना, वाट परतीची तुझी हाक माझी ऐकना रे. निघून गेला, सोडून गेला, सात जन्माची डोर जणू तोडून गेला. निघून गेला, सोडून गेला, सात जन्माची डोर जणू तोडून गेला.
डोळ्यासमोर पाहिला प्रेमाचा मी अंत, काळजाला दाटला दुःखाचा यो ढग.
निघून गेला, सोडून गेला, साता जन्माची डोर जणू तोडून गेला, साता जन्माची डोर जणू तोडून गेला. शब्द तुझे टोचणारे, आज गाव मरणला, जीव रडतो या पिंजऱ्यात. तुझी माझी साथ होती, बांधलेली गाठ होती, तोडून गेला एक झटक्यात. तोडून गेला एक झटक्यात. तुला नाही कळले प्रेम काय होते, जीव दिला सिद्ध केले प्रेम नाही खोटे.
काय सांगू कुणा कुणा काय केला, नजरेच्या धोक्यापायी तुझा जीव गेला.
जळलेले प्राण होते, हातामध्ये राख होते,
नशिबान मांडलाय डाव,
देवा माझी चूक झाली, माझी रणी दूर झाली.
जगू कसा मी एकटाच, तुझ्या विना मी एकटाच.
निघून गेला, सोडून गेला, साता जन्माची डोर जणू तोडून गेला. निघून गेला, सोडून गेला, साता जन्माची डोर जणू तोडून गेला.
मितेशला न्याय मिळालाच पाहिजे.
तुझ्या संगे खेळलो, तुझ्या संगे चाललो, आज या वाटेवरी वाट तुझी पाहिलो. देवा जरा थांबणारे, बाबा जरा बोलणारे, प्रेम किती बोलू तुला, आई जरा सांगणारे, वेड्या याले कराची हाक जरा ऐकणारे, अंत नको पाहू देवा बाबाला तू सोडणारे. निघून गेला, सोडून गेला, बाप मायेचा जन्म जणू तोडून गेला. निघून गेला, सोडून गेला, बाप मायेचा जन्म जणू तोडून गेला. डोळ्यासमोर पाहिला बाबाचा मी अंत, काळजाला दाटला दुःखाचा यो ढग. निघून गेला, सोडून गेला, बाप मायेचा जन्म जणू तोडून गेला. बाप मायेचा जन्म जणू तोडून गेला. गेला रे.
कोणाला बोलायचं असेल तर पुढे या. कार्यक्रम संपला, सर्वांनी आपण सर्वांनी शांततेत जायचं आहे आपापल्या घरी. अतिशय कोणत्याही प्रकारचा गोंगाट न करता. रस्ता आहे, जरा हायवेवरनं गाडी.